आज आपण जाणार आहोत हैदराबाद ते गोवाकडे. आता काचीगुड्याच्या रेल्वे स्टेशन आपण बसलेलो आहोत जनरल ट्रेनच्या डब्यामध्ये आणि आता आपण आलो आहे काचीगुडा ते गुंतकल या ठिकाणी. इथून आपण जाणार आहे हुबळीपर्यंत ट्रेनने दुसऱ्या. तर आता आपण हुबळीला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि हुबळीमध्ये आल्यानंतर आपण बस बदलली आणि पणजीला जाणाऱ्या बसमध्ये बसलो. अशा प्रकारे काही वेळाच्या प्रवासानंतर आलेलो आहे गोव्यामध्ये आणि निघालो आहे आता बागा बीचवर. रात्रीचा बागा बीच कसा आहे ते पाहण्यासाठी. तर आता जाताना आपल्याला ही झगमगाट करणारी अशी विविध दुकानं, त्याचबरोबर स्पा, त्याचबरोबर विविध प्रकारची टॅटूची दुकानं ही आपल्याला पाहायला मिळतील. हॉटेलसुद्धा इथं आहेत. तर आता पुढे गेल्यानंतर आपल्याला जवळपास तिथं बागा बीचच्या किनाऱ्यावर गेल्यानंतर तिथं आपल्याला विविध क्लब बघायला भेटतात, त्याचबरोबर टॅटूची दुकानं पाहायला भेटतात.
तर मित्रांनो, आपण पाहत आहात गोव्यामधली नाईट लाईफ कशी आहे. सगळीकडे आपल्याला रंगीबेरंगी लाइटिंग्स दिसत आहेत आणि आज आमचा गोव्यातला पहिला दिवस. रात्रीच्या नाईट लाईफ बागा बीचवर आपण आहोत. पहिलाच अनुभव आमचा या बीचवरचा. आपल्याला नाईट लाईफ मागं पाहायला मिळते आणि इकडं आपल्याला त्याच्या अपोजिट साईडला इकडं येणाऱ्या लाटांचा आवाज येतच असेल. गोव्यातली नाईट लाईफ आपण अनुभवत आहोत. लाइटिंग वगैरे आपल्याला पाहायला मिळत असतील आणि इकडं आपल्याला बीच पाहायला मिळतोय. त्यावर लाटा येताना आपल्याला दिसत आहे. तिथं अंधार असल्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाहीये.
बागा बीचवर रात्रीचा 2-3 तास वेळ घालवला आणि परत आत्ता आपण माघारी निघालो आहोत, कारण आपल्याला उद्याच्याला एक्सप्लोअर करायचा आहे अजून गोवा. तर आज आपण निघालो आहोत कलंगुट बीचवर आणि कंडोलीम बीच पाहण्यासाठी. तर आता पहिल्यांदा आपण जाणार आहे कंडोलीम बीच पाहण्यासाठी. तर अशा प्रकारे हा आहे कंडोलीम बीच, स्वच्छ असा आहे.
ते ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी पण केल्या जाते, बोटिंग सुद्धा इथे केलं जातं. तर खूप सुंदर असा बीच आहे. स्वच्छता सुद्धा भरपूर आहे इथं. इथं आपल्याला बसायला जागा सुद्धा आहे, तिथं आपण पे करून बसू शकतो.
देशभरातून तसेच देशाच्या बाहेरून आलेले सुद्धा पर्यटक तिथं आनंद घेत आहेत या बीचवर.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कलगुंटे बीचवर. खूप गर्दी आहे इथं. कलंगुटे बीचपेक्षा कंडोलीम बीच चांगला आहे, कारण तिथं स्वच्छता पण चांगली आहे आणि गर्दी कमी असल्यामुळे खूप छान वाटत आहे. त्या साईडला कमी गर्दी आहे, पण आपण जर त्या साईडला पाहिलं मागे तर भरपूर गर्दी असल्यामुळे पलीकडे पुढे गेल्यानंतर बागा बीच आहे. आपण रात्री बागा बीच एक्सप्लोअर केलेला आहे. इकडं रेस्ट घेण्यासाठी आपल्याला पे करून इथं रेस्ट पण घेऊ शकतो.
आपण आता आलोय अग्वाडा फोर्टवर. तर हा अग्वाडा फोर्ट 17व्या शतकातील पोर्तुगाली किल्ला आहे. तर आता हे पुढं आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय, तर तिकीट दाखवावं लागतं. तिकीट दाखवल्यानंतर आपण आत प्रवेश केल्यानंतर ऐतिहासिक छायाचित्र आपल्याला दोन्ही बाजूला पाहायला मिळतात. तरी पाहताय तुम्ही ऐतिहासिक छायाचित्र. हे छायाचित्र पाहिल्यानंतर पुढं आपल्याला रॅम्प लागतो, त्या रॅम्पवरून वर जावं लागतं. वर गेल्यानंतर आपल्याला अद्भुत असा समुद्राचा हा नजारा पाहायला मिळतो. तर हा सिक्वेरियम समुद्रकिनारा आहे.
मित्रांनो, आता आपण आहोत गोव्यामधल्या अगोडा या फोर्टवरती आहोत.
किल्ल्यावरून आपल्याला अशा प्रकारे मनमोहक दृश्य दिसतं.
हा आहे अगोडा फोर्ट.
किल्ल्याखाली अशा प्रकारे जाळीने बंदिस्त केलेल्या खोल्या आहेत.
छोटासाच किल्ला आहे. तर इथं बाहेर आपल्याला आपला तिरंगा ध्वज पाहायला मिळतो. त्याचबरोबर इथं या किल्ल्याचा नकाशा आपल्याला पाहायला मिळतो. वर आहे महाराष्ट्र, इकडे कर्नाटका आणि हे गोवा. इथं जॉग्राफिकल लोकेशन ते दिलेलं आहे वेगवेगळ्या किल्ल्यांचं. इथून वर आल्यानंतर आपल्याला चारही बाजूला अशा प्रकारे व्ह्यू मिळतो.
पांढरा शुभ्र असा हा प्रकाशस्तंभ आहे.
ऊन आहे भरपूर, त्यामुळे गरमी.
पर्यटकांसाठी सकाळी 9:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा किल्ला खुला असतो आणि इथं तुम्ही भेट देऊ शकता. एक सुंदर असा किल्ला आहे, छोटासाच आहे पण. ते सर्व पाहून झाल्यानंतर आम्ही बस पकडली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला मुरुडेश्वरला जायचं होतं आणि आम्ही मडगावला गेलो बसने, कारण मडगाववरून आम्हाला जायचं होतं मुरुडेश्वरला. तर मुरुडेश्वरचा व्हिडिओ आपण आधीच अपलोड केलेला आहे, तो अवश्य पहा.